आणि वाईट वाईट माझी साला काढलं तुका जमली तशी, पण तुझ्या हत्याराची धार बोतड जा, समजलं? वाईट माऊली थोडं वाईट आवाज द्यावा. या ठिकाणी खरोखर अप्रतिम असं साऊंड सर्व्हिस सन्माननीय तां-, तांबे साहेबांचं आम्हाला लाभलं. माझ्या तासलेल्या प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतोय, लाख लाख आभार मानतोय. बघा खरोखरच त्यांच्या उद्योग धंद्यामध्ये आई भगवती माता भरभराट करू दे अशी त्या आईच्या मी प्रार्थना करतोय. तू माझी चूक काढलंस, अगदी बघा हिरो, तू माझी चूक काढलं, मी तांबे साहेबांचे आभार नाही मानलोय, पण तुझे डोळे फुटलेले एवढे माता भगिनी समोर बसले त्यांचे आभार मानलं. नवरात्रीची बारी करू गेलास तू, पण ही नवरात्रीची बारी म्हणजे स्त्रीच्या स्त्रीत्वाचं हे प्रतीक आहे बुवा. नवरात्र म्हणजे स्त्रीच्या स्त्रीत्वाचं प्रतीक आहे, समजलंस काय? आज जर हे माता भगिनी माऊली नसतील ना, तुका माका किंमत शून्य असा. कारण काय, आपलं पूर्व संसाराचो ह्या जगाच्या संसाराचो राटगाडलो ही माता ही माता भगिनी चालवता बुवा, लक्षात ठेव. आज गव्हर्नमेंट त्यांना पंधराशे रुपये देता, पंधराशे रुपये देता गव्हर्नमेंट त्यांना लाडकी बहीण योजना. काय कामाचे नाहीत, कारण ही लाडकी बहीण लाडकी बहीण आपली या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाही. पेपर वाचतं, आजचं पेपर वाचलेलं, आपल्या विटी स्टेशनला एक महिला उभी होती, म्हणजे कसे नराधम जन्मा दिलेले आहेत ते बघ. म्हणून म्हणतं ह्या कलियुगा, समजलंस का? तिका टॅक्सी स्टँडच्या पाठी लावून तिच्यावरती बलात्कार केला, म्हणजे किती अमानुष. म्हणजे पैसे देण्याचा काही एक शून्य किंमत आहे, कारण आपली बहीणच सुरक्षित नाही. पैसे काय चाटूचे? माझी बहीण घरी गेली तर असे पाचशे हजार रुपये आज शिकलेले आहेत आपल्या माता भगिनी, जुन्यासारखे अनपढ नाहीत. काही पण काम केल्याने, कॉम्प्युटरवरती काम केल्याने तरी नाही म्हटलं दिवसात हजार रुपये कमवतात. हा, पंधराशे रुपयाची गरज नाही, पण त्यांच्या सुरक्षितेची गरज आहे बुवा, समजलंस का? ह्या काहीतरी सांगण्याचा प्रयत्न कर. काय माझ्या पोटात आणि मी व्हायचं, अरे तुमचे डोळे फुटले, तुमची नजर माका लागली म्हणून माझं अकरा किलो वजन एका महिन्यात उतारला. हा, मस्करी नाही मंडळी, मी तुमका खरं सांगते, पे-, या स-, स-, रंगदेवतेसमोर बसा. पाच ऑगस्ट पासून मी बेकार म्हणजे बेकार आजारी पडलेलो, खयचो माका ताप झालो नाही असो नाही, कारण पुढे माझ्याबरोबर जोडियो गो वातियारो घनस होतो ना, त्याच्या, त्याच्यामुळे माका टायफॉइड झालो, मलेरिया झालो. आता पण माका चिकनगुनियाची टेस्ट करूक सांगलेली आहे. एका महिन्यात माझं अकरा किलो वजन उतारला, नाही तर ह्याच्यापेक्षा होत आहे मी बिल्डर. म्हाळाचे वडे नाहीये, म्हाळाचे वडे वर्षातून फक्त पंधरा पंधरा दिवसच गावतं, समजलं? ताडी माडी आणि सुंदर बॉडी, ती सुद्धा ताजी पिवची लागता, समजलंस काय?
माडी वाईट नाही मंडळी, माडी हो विषय वाईट नाही. तुमका सांगतोय, तुमका जर मूतखडो झालेलो असात आणि तुका जर मूतखडो झालेलो असात ना तर शंभर टक्के पण ताजी घे, ताज्यान ता, ताजेन मूतखडो बाहेर पडतो सडसराव. काठी घेतलंस तर मग गटाराला होतल. हा तू माझी अक्कल काढतो. हा अरे सुनील परब माऊलींका, सुनील परब माऊलींच्या चरणाशी मी नतमस्तकच असय. तुझ्या माहितीसाठी सांगतोय मी, सुनील परब आणि आणि माझी केव्हापासूनची ओळख आहे, समजलंस काय? नाही म्हटलं तरी साधारण मी पण त्यांच्याकडे बसय केव्हा तरी जाऊन, समजलंस काय? कधीतरी दिव्यात मी रवय ना तेव्हा केव्हा तरी असो जाऊन त्यांच्या घराकडे जाऊन बसय, बुवान वाईट काहीतरी करूया, समजलंस काय? आणि त्यांका तू सांगतो तुमचो अभंग चाललो नाही, तुझ्या गुरुंका तू ज्ञान पाजवरून दाखवतो, लाज वाटा हो एवढ्या समज. ठीक आहे सांग ना घराकडे सांग, एवढ्या मा पब्लिकमध्ये काही सांगतो गुरुंका. मग आम्ही ऐकलोय, मधी बोला नको, मधी बोला नको, माझा पुरा करू ते माका. अरे ठीक आहे ना, आज शास्त्रामध्ये गातायत, शास्त्रामध्ये गाणारे सुनील परब बुवा आहेत आमचे, मग अभिमान असाच आमका पण आहे ना. पण आता काय झाला, सगळं लोकांच्या वरती खेळा नाही, जर काय बोलला तर मग बरे नाही म्हणतले, ह्या माका मान्य आहे तुझा. अरे पण त्या सांगताना त्यांना दगडी सांग, पब्लिकच्या समोर काही गुरुक सांगतं, मग गुरुंका पब्लिकच्या समोर कुठे सांगतात? ह्यो तुमचो बुवा चुकीचो ह्या. शेवटी गुरु तो गुरु आणि आपण शिष्य ते शिष्य. आज जर मी माझ्या गुरुंका सांगा गेले बुवा तुमचा ह्या असा तसा, तर आम्ही दोघ जण बसल्याच्या नंतर बुवा ह्या असा करून बघूया का, ह्या ही सांगण्याची पद्धत वेगळी, समजलंस काय? येदो मोठो तू कधी तो लागान गेलस, ए अगदी का येदो मोठो तू कधी तो लागान गेलस, काय तुका वाटला? आणि माझ्या पुढ्यात बोलतस त्यांका तू बिस्किट राहून टाकीन तुका, बिस्किट पार्ले बिस्किट सारखो. हा कारण ह्या कलियुगा मंडळी बघा, कलियुग कसा मी तुमका पटवून देतोय. पोर पोराक माहिती नसता बापूस दारू पिता आणि बापाची माहित नसता पोरगो दारू पिता. मी उदाहरण देऊन बोलणार. हा कारण काय झालं, असाच एकदा झाला, माझ्या शेजाराक एक काका होत, गणपत काका, समजला असतं, गणपत काका होत, ते माझ्याकडे येले आणि माका काय म्हणतात, अरे आमचो बाबलो घेतासो वाटता. म्हटलं काय काका डोक्यात फिरला की काय? म्हणता तुमका कसा कळला? अरे काय तुका सांगाव, म्हणता मी भुतूत जायत होतो आणि तो बाहेर येत होतो, पण म्हणता घराकडे गेल्यावर माका कन्फर्मच झाला. म्हटला असा कशावर ना तुमका कन्फर्म झाला? तर म्हणता तुका काय सांगाव, म्हणता अरे लॅपटॉप समज समजान म्हणता सुटकेसची बॅग काढलेली आणि त्याच्यावर बोटा फिरत होतो. म्हणजे ह्या असा ह्या कलियुगा म्हणून बुवा सांगतो. आणि काय सांगता हे हिरो अगडी बघे, माझ्या पाठी कुमार लागला, माझ्या तकदीरात लगीन नसत किंवा लेट असत, तुका काय पडला हा सांग माका. आणि मी जर आयुष्यभर जर मी, मी जर कुमार रावलंय ना तर तू उद्या मेलस तर तुझ्या पोरग्यांका शोधूक नको निर्वशी, फोन केल्याने माका काय इलो पटकन. हा म्हणून मी असं अजूनपर्यंत रावलंय. बोल तुझ्या म्हणणं काय हा सांगता त्या वड्यांचा आणि ह्याचा आणि त्याचा, तू किती जळतं माझ्यावरती. हा काय घाबरा नको, जेट्याचा कांडाप मी काढणार, त्याका वाटत असा माका धमकी देता गजरात मी आज करतले अभंग. अरे जो बुवा अभंगात बोलता त्याची विद्वत्ता कळता, अभंगात कधी बोलाच नाही, किती काय असला तरी तर ठेवचा पोटात पुढच्या बारीक काढूचा. हा तर गावलंय तर गावान द्यावा, हा असा विषय हा, बरोबर ना गोसावी बुवा? हा असं नाही काय जेठे बुवा लक्षात ठेवा, आज भजन भरकटत चाललेला. का चाललेला भरकट मंडळी की भजनाचो गाभो सोडून बुवा लोक वायफळ वागायला लागले. आज तुम्ही बघा भजनामध्ये ऑर्केस्ट्रा किती गातात ते, एका लोकांना पण चावट कोणी केले, आपणच केले ना. जर पब्लिकने फरमाईश केली आणि आपण त्याका नकार दिलो बाबा हे भजनामध्ये मी करणार नाही, आपलं ऑटोमॅटिक बंद होतं ही गोष्ट. पण आज तुम्ही म्हणशाल गजर पा दहा मिनिटाचो असता आणि यांचो ऑर्केस्ट्रा जवळजवळ दीड तासाचो असता. ह्या ह्या तर आमका तर मान्यच नाही ही गोष्ट. आणि आम्ही भजनामध्ये गाणी गातो पण आम्ही एक दोन गायली बस झाली, पन्नास पन्नास घालायची लिस्ट आणि कशा काय करत, अरे लोकांना चांगलं काहीतरी द्या भजनाच्या माध्यमातून, कारण आज कलियुगामध्ये हेच एक साधन राहिलेलं आहे समाजाचं प्रबोधन करण्याचं. ह्या जर मी चुकीचा बोलत असेल तर तुम्ही सगळे माका सांगू शकता बुवा तुम्ही चूक बोलतास म्हणा, मी ह्याचा कांडाप काढीन, मी त्याचा काय करूची गरज नाही बुवा. प्रत्येक जो तो आपल्या कर्मान मारता, लक्षात ठेवा. आपला कर्म जर चांगला असला ना, आपल्यावर किती जरी संकट येला तरी आपल्या पाठीशी भगवंत कोणत्या नाही कोणत्या तरी रूपान उभं राहता. ह्यो माझो अनुभव मंडळी, कारण ह्या मुंबई नगरीमध्ये माझा कोण नाही होता तेव्हा मी एकटो वावरत होते ना, माझ्यावर काय जरी संकट येला तर कोणाच्या नाही कोणाच्या रूपान परको माणूस येऊन माझ्या पाठी उभं राहायचा. हे का काय माहिती आहे माझं जीवनपट, हा समजलं? पण माझी नीतिमत्ता चांगली आहे बुवा. माझा एक विचार असता आपल्याबरोबर दुसरं पण पुढे जावतो, मी त्याच्या मानेर पाय देऊन त्याका जागेवर बसाय, ही माझी नीतिमत्ता बिलकुलच नाही, लक्षात ठेव. आणि तू पण तीच धर, हा तर तुझा माझा जमात. तू हय माका किती तो बोल, माका काय मी निर्लज्जच आहे. कारण आज मी तुला सांगल्यांना बऱ्याच बुवा बऱ्याच बुवांबरोबर बाऱ्या झाल्या म्हणून सांगल्या. खरी गोष्ट आता मोठेपण नाही, मी असं सांगू शकत नाही की बाबा मी हजार बाऱ्या केल्या पाचशे, पण नाही म्हटलं तरी दोन अडीचशे तीनशे तरी केलंय मी, एवढं तरी अनुभव माझ्या गाठीशी असा. समजलं जेठे बुवा? हा म्हणून सांगतोय सुधार, अजून सुधार. चार पोरांचो बापूस झालंस तरी तू सुधारलंच नाहीस, तुझ्या काय सुधारलंच नाही का तुका सांगतो. अहंकार आणि गर्व करू नको. का अहंकारांना आणि गर्वांना भले भले नाही सुधार. ह्या तुका मी सांगतोय, एक मित्र म्हणून सांगतोय. हेका नाहीसो करतोय त्याका नाही. अरे जो तो आपल्या कर्मान नाहीसो होतो लोक. मगाशी इले इले आमच्या वायंगणकर माऊलीने सांगल्याने खयच्या बुवा पुढे आणण्यात मनीष बागवे तो हात तो समजलंस काय? तर आपला कर्म होता, आपण चांगल्या याने पुढे आणलो त्याका, पण आता तो ॲटोमॅटिक आपणच नाहीसो होता ना हळूहळू. का खोटा कर्म म्हणून.
आणि आजकाल मंडळी अशी परिस्थिती झालेली आहे ना, आता आमच्या दोघांचा नाही म्हणा, पण समोरच्या बुवाचे आवाज बसा दे, समोर तो बुवा पडा दे म्हणून आता देवांका हलवतच जाऊन. अरे परमेश्वराचा नामस्मरण करत असता मनापासून करा ना, वेडावाकडा काय असं ना करा ना. जो तो प्रत्येक बुवाचा वेगवेगळा बाज असतो बारी करण्याचा, बरोबर ना बुवा? कारण हा मा-, या महाराष्ट्रामध्ये भजन पूजन कीर्तन कोणामुळे शाबित राहिलं असलं मंडळी, तर छत्रपती शिवाजी महाराजांमुळे शाबित राहिलेलं आहे. म्हणून त्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण कधी विसरता कामा नये. कारण हा मराठी धर्म टिकावा म्हणून त्यांनी स्वराज्याची स्थापना करून अखंड आयुष्य, पन्नास वर्षाचं आयुष्य या फक्त मराठी अस्मितेसाठी झटलं बघा. म्हणून त्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या. ह्या सांगाचा सोडून हा तुका मी आता बघून घेतोय, काय बघतलो तू माका, माका जर बघूचो असलो ना, ए माका जर बघूचो असलो ना त्या पडद्याच्या पाठी तुका मी दाखवतोय मी काय चीज आहे ती. या ठिकाणी बघा एक बक्षीस आलेलं सन्माननीय आमचे बुवा सुनीलजी परब बुवा यांच्याकडून हे लाख मोलाचं शंभर रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. पॉईंट नोट कर. तुका काहीतरी काहीतरी ऑफिसमध्ये कोतवालच बनवू होतो. हां, तरी नशीब जॅकेट नाही घातलं. आता आजकाल पद्धती लिहा बुवा लोकांना जॅकेट घालून बसायचा आणि हेड्या हेरक्या दिसायचा. भजनाचा काय सदरो लेंगो, बरोबर ना बुवा? सदरा लेंगा आज आपण नाही घातलो, मी नाही घातलोय, ह्या मान्य करते मी. कारण काय तुका माहिती आहे माझी परिस्थिती काय आहे, मी खायच्या परिस्थितीतून आज बारी करू केली तुला. हां, जेवणाचा सोड, जेवणाचा विषय नाही, पण तुका चांगला माहिती आहे मी कुठच्या परिस्थितीतून बारी करायला आलो. कारण बाळू वायंगणकर माऊलींच्या प्रेमापोटी बारी करू गेले नाही तर ही पण बारी कॅन्सल करणार होतो मी. पण वायंगण कारण हय चान्स लागणार म्हणजे आमचा दोघांचा पुण्य, म्हणून आमका चान्स लागलो. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे वायंगणकर माऊलींसाठी. कारण आम्ही नवीन नवीन असताना बुवाने आमचे बारी बघले नाही, आता पण बघतो, बरोबर ना वायंगणकर माऊली? हा, असो, जास्त तुका काय बोलणे नाही मी, कारण काय माहिती आहे, काय गजरात पेवतोस तो माका बघूचो नाही. तुझा गजरात जर कांडाप काढलोय तर नावाचो बागी नाही, ह्या लक्षात ठेव, लिहतोय. नाही जर तुझा गजरात कांडाप काढलोय तर नावाचो बागी नाही, ह्या लिहतोय. अजून मी माझा जोक्सचा पुस्तकच उघडलंय नाही. हा, या ठिकाणी बघा रूपाचा अभंग सादर करतोय.